दादा खुद सुन रहे हैं और उस पर आपकी जो भी तकलीफें हैं आप दीजिए, राइटिंग में दीजिए, हम उस पर जितना बेहतर से बेहतर हो सका समस्या निकालने की कोशिश करेंगे। इसलिए आपकी जो भी समस्याएं हैं, जैसे इलेक्ट्रिक का, पानी, गटर, जो भी समस्याएं हैं उसको हमारे पास तक पहुंचाइए। हम लोग उम्मीद करते हैं कि आपको निराश नहीं करेंगे। और मैं इन्हीं चंद बातों को बोलते हुए मैं आपको रुकता हूं और sujat ambedkar साहब को ये माइक देता हूं और ये आपसे मेरा करेंगे।
पहिल्यांदा
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाबासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. इथे उपस्थित
सुजान भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
इथे उपस्थित मंचावर सगळे मान्यवर, इथे उपस्थित सगळे पदाधिकारी, इथे उपस्थित सगळे तमाम सिद्धार्थ कॉलनीचे सगळे नागरिक, इकडच्या बंधू भगिनींनो, माझ्या माता भगिनींनो आणि चळवळीतल्या सर्व साथीदारांना, तुमच्या सर्वांना माझा क्रांतिकारी जय हिंद. आज आपण जनसंवाद यात्रा वंचित बहुजन आघाडीतर्फे चालू केली आणि ही चालू करण्याचं एकच कारण होतं की आज आपल्याला माहिती आहे की आपले इकडचे जे खासदार आहेत ते आहेत लापता. 1.5 वर्षात त्यांना कोणी बघितलं नाही, त्यांना कोणी ऐकलं नाही, ते इकडे काम करतायत की नाही माहित नाही. जेवढं दिसतं ते टीव्ही वरती दिसतं की हाय बाबा आपल्याला एक खासदार आहे, तेवढं आपल्याला कळून येतं. दुसऱ्या बाजूला बीएमसी ही थकीत करून आता इकडे गव्हर्नरचं राज्य लावण्यात गेलंय आणि त्याच्यावरनं आपले जितके पण प्रश्न असतील, समस्या असतील, त्याच्यावरनं कोणीही बोलायला तयार नाहीये. म्हणून खास करून वंचित बहुजन आघाडीने ही जनसंवाद यात्रा लावली की आम्ही सर्व आपल्या कॉलनीमध्ये येऊन, आपल्या वस्तीमध्ये येऊन, आपल्या सर्वांच्या समोर उभं राहून आपल्या जे काही समस्या आहेत, आपले जे काही प्रश्न आहेत ते समजून घेत आहे आणि त्यालाच आपण सर्वांनी एवढा मोठा प्रतिसाद दिला, त्याच्यासाठी आम्ही सर्व आपले खूप आभारी आहोत. आपल्या सर्वांचा खूप खूप धन्यवाद.
वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. सुजान भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.